नमस्कार मित्रांनो, devachagaddevgad या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. मित्रांनो, आज आपण आलो देवगड किल्ल्यामध्ये आणि आपली बाग आहे त्या ठिकाणी आपण आंबे कशा प्रकारे काढले जातात आणि आजचा तो व्हिडिओ होईल आणि किती आंबे भेटणार आहेत, आज किती ग्रेट आंबे भेटणार आहेत ते आजच्या व्हिडिओत तुम्हाला समजेलच. आणि हा व्हिडिओ नक्की एक लाईक करा. चला जाऊया थेट बागेमध्ये आणि कशा प्रकारे आंबे काढले जातात ते बघू आणि आंबे कसे ओळखले जातात, तयार आंबे कसे आहेत आणि न तयार झालेले आंबे, तो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जाणून घेऊ. चला थेट बागेमध्ये. तर मित्रांनो, पुन्हा आपण त्याच बागेत, म्हणजे ज्या ठिकाणी पहिल्या दिवशी आपण आपण व्हिडिओ केलेला आपली बाग आहे देवगड किल्ल्यामध्ये, त्या ठिकाणी परत आणलो आलो होतो आपण. तर मित्रांनो, आपण आता बागेत आलो आहोत आणि काढायला सुरुवात झाली आहे आंबे. काही आंबे हातानेच काढता येतात. लवकर होईल ना काढून?
हो.
ही बाग आहे मित्रांनो आपली. या बागेमध्ये बघा, पण आता काढायला सुरुवात झालेली आहेत.
फुकट नाही, एकदम टाईट असा तोच काढ.
हे बघा,
म्हणूनच म्हणतो तुम्हीच काढा ते. एकदम टाईट असत तेवढंच वाढा.
तर मित्रांनो बघू शकता हाताने अलगद काढू शकतो असे, म्हणजे वर पण चढायची गरज नाही काही आंब्यांवर. बघा अलगदही काढू शकता तुम्ही. आता काही वेळाला वर चढावं लागतं जास्त वर असतील तर, किंवा आपल्या घळाच्या साहाय्याने, जो घळ असतो आंबे काढायचा त्याच्या साहाय्याने काढले जातात. काही हाताला लागतात ते हाताने काढतात.
आंबो भाजलो नाही. भाजलं अजिबात नाही.
आता बघा हे हाताने देत आहेत काढून दादा.
आंबे चांगले. आंबे चांगले, फक्त पिकत चढलो तयार होऊन. काय झालं?
बरेचसे हाताने काढायला भेटतात, त्यामुळे टेन्शन नाही, मग जास्त घळाचा त्रास होत नाही आणि घळ लावायची गरज. बरेचसे आंबे आपण आता खालच्या खा खालीच म्हणजे झाडाला खाली जे होते एकदम जवळ भेटतात आणि ते काढले ते बरोबर बघू शकता. हा दुसरा दुसरी फाटी ही आता भरायला सुरुवात केली आहे. त्याबरोबर आता हा आंबा बघा, आता ह्याच्या आंब आतमध्ये पण झालेले आहेत.
आता आम्ही आंबे काढू गेलो बागेत.
प्लस हे बहुतेक आंबे झालेले आहेत. म्हणजे पाऊस पडल्यानंतर बरेचसे आंबे चं नुकसान होतं, पण ह्या टायमाला उलटच झालं की आम पाऊस पडल्यानंतर उलटे जास्त लवकर लवकर तयार होत आहेत.
खय खय सहा सहाच्या नंतर सहाच्या नंतर
बघू शकता तुम्ही, प्रशस्त अशी बाग आहे.
तुमच्या गेलं दुसरं ट्रान्सफर झाला तो.
आणि परत आता हे पण हातानेच काढावे लागतात बघा, कागद वर करून बघावं लागतात. तयार झाला असेल तर तो आंबा काढून घेतो. तर बहुतेक आंबे असेच झालेले आहेत काढायला. साईज पण मोठी आहे मित्रांनो, बघून घ्या.
तो आत्ता फोन.
हे बघा, इझिली हातात काढायला होतात आणि पटपट पटपट काम होतं आणि लवकर बागेसून जायला पण होतं. आता दादा घेऊन जातोय. आता हे बघा वर पण चढलेले आहेत दादा आपले आणि त्याबरोबर ते हातीच काढतायत, म्हणजे घळाची गरजच नाही. काही लोक घळ घेतात आणि काढतात, वाटलीच नाही गरज. आणि देवगड हापूस बेस्टच आहे मित्रांनो. आणि आम्ही नैसर्गिकरित्या वाढवून वाढवलेला असा आंबा आहे आपल्याकडे. आणि त्यानंतर पिकवलेला आंबा कशाप्रकारे पॅकिंग करतात तो तुम्हाला आय बटनवर तुम्हाला दाखवतोच, तोही तुम्ही बघा.
तर मित्रांनो, आता प्रत्येक झाड म्हणजे चार पाच झाडाचे आम्ही आंबे काढले, कारण जेवढे झाले होते त्याच झाडांवरचे आंबे आम्ही काढून घेतलेले आहेत. त्यानंतर प्रत्येक आठवड्याला आम्ही आंबे काढतोच, म्हणजे प्रत्येक आठवड्याच्या रविवारी आंबे काढले जातात. एक सकाळी दुसऱ्या बागेमध्ये, दुपारी वरच्या बागेमध्ये. त्यामुळे भरपूरसे आंबे आहेत आपल्याकडे आणि यंदा मागणी पण खूप आहे. नक्की तुम्ही आता कॉन्टॅक्ट करून आपले देवगड हापूस बुक करू शकता आणि स्क्रीनवर तुम्हाला नंबरही देतो, त्यावरही बुकिंग करा. तर मित्रांनो, हा तिसरा आता तिसरी फाटी भरली आहे आणि आता दादा घेऊन जातो. आणि जे हाताला नाही लागत, म्हणजे ज्या ठिकाणी लवचिक फांदी आहे त्या ठिकाणीवरून आपले दादा हे आता घाळाच्या साहाय्याने आंबे काढतायत. आणि प्रत्येक आंबा तयार कसा झालेला आहे तोही तुम्हाला ह्यामध्ये समजेलच, कारण आंब्याचा कलर किंवा आंब्याची साईज बघून किंवा आंब्याचा डेट बघून त्यावर ठरवलं जातं की हा तयार झाला आहे की नाही. तर मित्रांनो, दीड क्रेट भरलेला आहे, अजून काढायचे आहेत. आता बघा, एक दोन चार क्रेट आहेत अजून काढायचे. क्रेट एका जागी ठेवले आहेत आणि शिकरणीच्या साहाय्याने ते आंबे घेऊन जातात क्रेटच्या ठिकाणी. तर मित्रांनो, आता दादा जास्त वाढीव डेट आहेत आंब्याचे ते काढून टाकतोय, करता आंबे राहायला पाहिजे शिकरणीमध्ये. त्याबरोबर जे आता हाताला भेटतात ते सर्व काढून घेतले जातात आणि परत आता शिकरणीमध्ये ठेवले जाणार. आणि राहिलेले देठ असतात, वाढीव देठ असतात, ते काढून परत शिकरणी खांद्यावर घेऊन परत जाणार. आणि आंबे आज भरपूर प्रमाणात भेटले आहेत. आणि आता दादा घेऊन जातोय ज्या ठिकाणी क्रेट ठेवलेले आहेत तिथे. आणि आपण आता क्रेटकडे आलो. आता आता दोन दोन क्रेट भरत आले आहेत, राहिले किती आता चार क्रेट राहिले आहेत, म्हणजे टोटल सहा क्रेट आणलेले.
आणि कशा प्रकारे ठेवले जातात ते बघू घ्या. क्रेटमध्ये पण लावताना पण व्यवस्थित ठेवले जातात, आपटू नये याची काळजी घेतली जाते, कारण आंबा व्यवस्थित जायला पाहिजे आणि देठ मोडणार नाही याची पण काळजी घेतली जाते, कारण देठालाच महत्त्व आहे. कारण देठ राहायला पाहिजे, नाही तर तो परत तिकडचा तो डीग बाहेर आला डेटाकडचा तर तेवढा भाग तो काळा पडतो. आणि प्रत्येक आंबा हा मोजूनच ठेवला जातो, म्हणजे किती क्रेट भरणार आहेत हे अंदाज घेतला जातो आणि त्याच अंदाजप्रमाणे क्रेट घेऊन जावं लागतात जावे लागतात बागेमध्ये. आणि आपण आता सहा क्रेट आणलेत, त्यामधले दोन क्रेट ऑलमोस्ट भरलेले आहेत, राहिले आता चार क्रेट. आता ते लवकरच भरतील आणि ॲडजस्ट करायला पण वेळ जातो. आता तिसरा क्रेट घेतला आहे, त्या क्रेटमध्ये आता राहिलेले आंबे आहेत ते भरायला घेतले. त्याचबरोबर
दलालांशिवाय पर्याय.
इथे आता आंब्या काढायला सुरुवात. बरेचसे आंबे आता हलगत आणि हाताला भेटेल असे बऱ्याचशा बागेत आहे, म्हणजे बऱ्याचशा झाडांना असे आहेत की एकदम जवळ आणि हलगती काढू शकतो, कोणी काढू शकतो. आता हा आंबा बघा, हा आंबा तयार झालेला आहे. आता बघा दादा आता वर चढलेले आहेत. काही आंबे जसे आहेत जे हाती गावतील ते हातानेच काढले जातात आणि काही लवचिक फांदी असेल किंवा सुकलेली फांदी असेल त्या कृपया करून कोणी रिस्क घेऊ नये, कारण आपण रिस्क घेऊनच आंबे काढतो. आणि फांदी वगैरे बघावं लागते, चांगली आहे की सुकलेली फांदी आहे की लवचिक फांदी आहे. आता वर हात तर जाणार नाही, त्यामुळे खालून घळ. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आंब्या काढणीचा आणि कशावर काढले जातात आणि किती क्रेट गावले हे तुम्हाला बघितलं असणार. पाच क्रेट गावले, एक सहावा क्रेट राहिला होता, आम्ही लवकर आलो मी. आणि हा व्हिडिओ कसा नक्की कॉमेंट करून सांगा, व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. व्हिडिओ अशाच नवीन नवीन एका व्हिडिओमध्ये.